भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर. दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
आज दिनांक 1 मे 2025 रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास महाराष्ट्र दिनी पोलीस मुख्यालय जळगाव येथे पार पडलेल्या मुख्य शासकीय समारंभात पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते रमेश शंकर कुमावत, पोलीस अंमलदार, Pachora पोलीस स्टेशन यांना पोलीस महासंचालक सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. उत्कृष्ट सेवा, प्रामाणिक कार्य आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी दिलेल्या निस्वार्थ योगदानाची ही राज्यस्तरीय पातळीवरील मान्यता आहे. राष्ट्रपतींच्या पोलीस पदकानंतर मानल्या जाणाऱ्या या प्रतिष्ठित सन्मानासाठी जळगाव जिल्ह्याची ठळक नोंद. पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य श्रीमती रश्मी शुक्लाजी यांनी जाहीर केलेल्या यादीत रमेश शंकर कुमावत, पोलीस अंमलदार हवालदार यांचे नाव पहिल्या क्रमांकावर आहे. या प्रसंगी आयुष प्रसाद, जळगाव जिल्हाधिकारी, महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, श्रीमती मिनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव, अशोक नखाते आदी मान्यवर या सोहळ्यास उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.